फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझे चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, आता किती वाजले? रात्रीचे 12:30 वाजलेले आहेत आणि इथे बघा आमचं काय सुरू आहे.
चहा बनवत आहे.
चहा बनवत आहे आम्ही.
हा, मी गोष्ट सांगू की
हा हा
शांत बस.
आता काय झालं, आम्ही इथे हा सिरियल पाहत होतो ते हा कोई है ते वाली सिरियल पाहू राहिलो.
हा, सिरियल पाहत होतो. हा, कोई है कोई है. तर हा
त्याच्यामध्ये मी थोडा वेळ गेलो, मी हे बाथरूम मधून आलो.
हा तर
आता दीपावलीला प्रॉमिस केला.
हा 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 अजूनही लाईट लावला आणि आता माहीला आहे ना चहाची आठवण आली 12:30 वाजता.
आता मी भेटांनी मी लाईट लावला आणि तिने भिव राहिली.
तर तिला म्हटलं तूच ठेवणार आहे चहा, आम्ही फक्त पिणार आहे. <laughs> नाही हो, आम्ही फक्त चहा पिणार आहोत, माहीच ठेवणार.
आणि किती भेटी ती, किती भेटी.
किती म्हणजे आम्हाला तिने, आम्ही सर्व लाईट बंद करून झोपलो होतो आम्ही, तर तिने आम्हाला झोपेतून उठून आणलं की मी पण सोबत चला. तर आम्ही दोघं पण आलो आणि अदू पण आला.
चहा प्यायसाठी मी विचारलं कोण कोण चहा प्यायचं, तिला मी मस्त हात वरती केला मग तेव्हा.
मग मी असं केलं बा, म्हटलं चला, मी म्हटलं सर्वजण, एक मिनिट, मी काय म्हटलं आता सर्वजण पित आहे तर मी पण पिणार, म्हणून मग मी म्हटलं.
गोलमामा, गोलमामा, गोलमामा इथे.
पण आता कसं यांच्या मस्त्या चालू आहे.
गोलमामा, काका दाखव.
12:30 वाजता चहा, बापरे.
काय दाखव?
हा इकडे बघा चालू आहे यांच्या. का फुसूर फुसूर चालू आहे तुमची?
सिरियल मधला आवाज काढा होते.
माई बिल्लू, आप डरने वाली हो.
ये सब
आप डर, इसलिए मैं बोलती है डरना मना है.
अरे पर अभी
डरना मना है.
दीपावली, दीपावली.
हाँ हाँ, डरना मना
डरना मना है.
वो मैं तुलसी की माला पहना म्हणते गले में, फिर भूत नहीं आता म्हणते, तो मेरे गले में माला नहीं है ना,
है. हाँ हाँ, वो सही, भगवान का कुछ ना कुछ होना.
मेरे पास में कुछ भी नहीं है.
हाँ तो ये मना, कुछ ना कुछ तो भी होना भगवान.
डरना मना है.
आपके इसमें है?
डरना मना है.
ये क्या ओम की अंगूठी मेरे उंगली में है ना,
अच्छा, आपके इसमें क्या है?
क्या?
आपके इसमें क्या है भगवान का?
कुछ भी नहीं है.
हाँ,
मेरे पास में ये बजरंग बली,
<laughs> बजरंग
इसके पास में क्या है? ये खुद बैठा है.
ये बजरंग बली है मेरे पास में.
नाही, काही ना काही पाहिजे माहिती आहे का हातापायात किंवा,
गोलू मामा के पास
कारण की माझी आई आहे ना काळा धागा आमच्या कमरेमध्ये बांधून देते.
दीदी, दीदी, दीदी,
हाँ, मेरे से बांधा था, वो टाइट हो गया था ना, इसलिए निकल गया, फिर वो निकाल दिया.
हा नाही, काळा धागा तरी कमरेमध्ये पाहिजे, ते चांगलं असते म्हणते.
दीदी, दीपावली, गोलू मामा के पास भगवान का आशीर्वाद है.
सच्ची वो क्या भगवान खड़ा है ऊपर.
ये चुटको भगवान,
<laughs> चुटको भगवान, हे भगवान
डरना मना है.
ज्याला स्वतःच अंधारात गेला की असा भेव लागते.
हे.
थोडस.
एक मिनिट, सुरुवात कुठून झाली? अद्वीपासून. त्याला बाथरूमला जायचं होतं तर मामी लाईट लावून दे, मी टॉर्च लावून दिली. म्हटलं आम्ही सर्व हॉलमध्येच आहो, हॉल खालच्याच बाथरूममध्ये जायचं आहे, पण तरी त्याने ऐकलं नाही. लाईट लावायला लावला, लाईट लावला तर आमच्या बाईला चहाची आठवण आली. तर म्हणते मामी चहा ठेव. म्हटलं माझी तर आता कॅपॅसिटी नाही आहे, कारण की मी झोपलेली होती. हिने मला उठवलं, 12:30 वाजले आता. मग आता हिने म्हटलं मामासाठी पण ठेवत आहे, आदूसाठी पण ठेवत आहे. मी म्हटलं माझ्यासाठी पण ठेवून देशील असं, मी पण हात वर केला. मग
ते चहा नाही पिणार आहे.
मी पिणार आहे.
हा अदू नाही तुला बघ नाही दूध, मग तुला दूध टाकून द्यायला लागणार आहे.
दूध, तू दूध.
मगाशी सांगितलं ना पिले, दूध टाकून चहा प्यायचा आहे ना.
चहा नसतं पित.
तू सावळा होशील आणखीन मग कसं किती गोरा गोरा आहे तू पाय ना.
आणि तुझे दात पडतील ना.
हा
वाटतात तर दोन आधीपासून बस पडले.
हो का?
हे बघा, हे बघा, हे बघा.
दुधाचे दात तुटत आहेत ते. नवीन नाही, नवीन दात येणार आहेत त्या जागेवर. हा नवीन दात येणार आहे.
या.
अजून कसं?
आ, ये क्या है? हे भगवान, ये सब Ssshhh koi hai का नजारा है.
घंटा घंटा. आठ आठ का.
हा आहट आहट पाहतात हे.
आठ आठ देखे नहीं, आठ नहीं देखे अपने.
आहट पाहायची का?
हा
आहट
इसमें मतलब चाय चाय
हा, त्याच्यापेक्षा डेंजर राहते.
मग पाहू ना आपण, पाहू ना
हा हे काही उठता नाही मी
हाँ
मग.
चलेगा.
घेऊन.
नाहीतर हे झोपणार कुठे? चहा घेतल्यावर कोण झोपणार आहे?
हाँ ना.
है की नाही? बरं ठीक है, चाय लेते लेते मजा लेंगे आहट का.
जे दीपामी दीपामी ज्यांचं जे सिरियल नाव
हाँ
आपण शुकय पाहू दुसरी
हाजमोला.
है ना बन और उस ओ हो का?
दुल्हन ड्रॅकुला,
हाँ ये इसमें इलायची
ढेकला ड्रॅक.
एक
पावडर.
हाजमोला.
जीता जागता खून पीता दरिंदा.
हाँ सब मैंने इसे बॉटल भर के रखी है. हाँ माना हो, यांचं बघा चालू आहे. इसमें खत्म हो गया ना पूरा?
हाँ, थोड़ा सा है उसके अंदर.
आधी तुला भीती वाटते का?
थोडीशी.
हो का? मग इसमें का पूरा खाली कर दो, मैं कल और
थोडीशी मला भीती वाटते,
ठीक है.
बनाऊंगी फिर.
हाँ, हाजमोला अनारदाना.
<laughs> मी आहे ना अशी विलायचीची जे पावडर आहे ना हे बनवून ठेवत असते चहामध्ये टाकण्यासाठी.
जास्त नाही वाटत म्हणजे.
तर आता एक बॉटल संपलेली
खंडावाले खंडावाले
कसं जर रात्री 12 वाजता जर
आहे.
खंडावाले गेला खंडा.
चहा प्यायचा असेल तर अद्रक किसत बसा, मग त्याची
हा
गोल बाबा खंडावाले.
गरज नाही, डायरेक्ट मस्त टाकलं तर झालं.
मग मी सर्वची पावडर बनवून ठेवलेली आहे. जिरा पावडर बनवलेली आहे. त्याच्यानंतर आणखीन काय म्हणते त्याला, काय म्हणतो आपण त्याला, आठवण नाही आहे मला.
चहाची पावडर.
नाही पुरणमध्ये काय टाकतो आपण?
पुरी.
जायफळची पावडर बनवून ठेवली, ते लवकर राखायचं नाव येत नाही, तर त्याची पावडर बनवून ठेवलेली आहे.
पुरणमध्ये पुरी टाकत असते. पुरणपोळी.
विलायची पावडर बनवून ठेवलेली आहे.
दीपामी दीपामी पुरणमध्ये पोळी टाकत असते, पुरणपोळी.
हा पुरणपोळी नाही, पुरणमध्ये आहे ना जायफळ टाकत असतात, तर त्याची पावडर पण मी बनवून ठेवलेली आहे. कारण की कसं आहे मग ते वेळेवर खिसा हे म्हणून मग मी त्याची पण पावडर बनवून ठेवली.
गोलू आवडते गेला.
म्हणजे कसं लवकर जर वेळेवर असं खिसल्यापेक्षा पटकनी पावडर बनलेली असते आपण टाकू शकतो. आता काय केलं बाईनी? काय सांडशी घेणं का पिल्लू?
चटका लागेल अजून.
सांडशी घे. काय झालं?
गोलू हटा हटा हटा.
चहा बघशील, चहा बघशील. आता झपके खाणारा जातो तू.
अगं बस 12 वाजे.
माई के बाल खोल दिए उसने.
गोलू आवडते वाटते.
अब मैं यही बात खुले बालों में डराऊंगी इनको रात को.
नींद में ऐसे बाल खुले छोड़ना, उसके मुंह पे छोड़ देने से. हा तसं करायचं. अदू अदू दीदी झपके देणार.
अरे पाण्यात केसाचं मजाक नाही करायची अद्वी.
हा दीदी झपके देणार बरं. दीदीला आवडत नाही केसांना हात लावलेलं.
बस आता खाली खाली.
हा
केस दुखतात ना दीपा.
हा दुखतात बरोबर.
यांना काय एवढं शिकायचं म्हणजे थोडं.
त्या ना तुटून हे पाय स्टंट पाहायचं, स्टंट कुठून मारत आहे.
जिम्नॅस्टिक.
जिम्नॅस्टिक रात्री वाजता. ते काय सुचलं नाही.
चंपू पण का सुजून राहिलं तुला? काय सुचत आहे तुला? काय सुचत आहे?
जिम्नॅस्टिक.
अरे हॉलमध्ये जाऊन भूत गेली तिथे बसलेला तो.
हो, जाऊ नये हॉलमध्ये.
ओ कोणतं? Hello hello, autograph.
हा, ऑटोग्राफ.
ऑटोग्राफ.
लाईट लावलेला आहे ना, लाईट लावलेला आहे ना म्हणून.
लाईट बंद करू.
आता जर तेच लाईट बंद असलं असतं ना आता दीपा मी ते होता ना तो ऐसा होता तो क्या था उसका नाम, वो अभी वो माला पेन पकड़ने के लिए वो ऐसा वो बलि चाहिए थी
मग हा.
अघोरी
उसको.
अघोरी,
हाँ
अघोरी.
अघोरी, हा.
अघोरी, अधी अघोरी बसला तिथे.
अघोरी बेटा रात्री येते तो बाजून बसायला तुझ्या.
मग सुसूला उठत नाही अद्विक.
मग सुच, हा, मग आधी सुचला सुटत नाही.
तू
अगोरी खूप अगोर आहे.
अघोरी को भगवान.
मग
ये किधर है? ये किधर है?
चांडणी ते तिथं आहे, भांडी तिथं.
अगोरी माझं टी शर्ट जाडत आहे.
चला, आता चहा पण झालेला आहे.
अगोरी माझं टी शर्ट जाडत आहे.
वा वा.
वाह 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 वाह
माझं कोणतं आहे?
क्या सुगंध आ रही है. चहा नाही आहे तुला, तू लहान आहेस.
वाह वाह.
नाही, मला आहे.
नाही ना, सांडशी घे दीदीला, सांडशी द्या तू.
शांची शाणू नाही, शांचीला शाणू नाही.
त्याच्या कपमध्ये दूध टाकलं ना तू?
नहीं, एक इसमें डालने का है.
टाकायचं आहे का? बरं थांब, काढून देते मी. हा पा कुठं जाऊन बसला. हम्म हम्म.
Spiderman.
Spiderman, Spiderman.
G for genius.
ओहो, जे फॉर जिनियस.
Parle जी खेल रहा है.
अ तू पार्लेजी बिस्किट हे घ्यायचं आहे.
G for गधा.
बिस्किट.
जी फॉर गधा भी होता है.
गुड्डे काढू का?
हाँ गुड्डे निकालो, गुड्डे.
बरं, वो चालू हो गया.
बोलो रुको, मैं तो चालू मत करना.
मी येईपर्यंत चालू नका करू म्हणते. हा, मग नाही तर का.
सुरू झाला.
चला, आणते मी चहा. काय झालं आता? अदू, लाईट नाही बंद करू, दीदी भेटे.
आदमी मार खाता.
मी आहे, मी दूध.
तू थांब आता.
<laughs> लाईट लावते मी. तर आता अद्विकच्या कपमध्ये दूध गेलेलं आहे. या कपमध्ये हा अद्विकचा चहा आहे.
मैं इसको उल्टा लटकाऊंगी अभी.
हो, ठीक आहे. हा तुझा ना चहा दूधवाला?
हाँ दिख है.
बरं, ठीक आहे.
अरे दादा दादा
हा गंज आता उद्या सकाळी घासून देणार.
करू मत लागत.
हो ग अदू, असं नसतं करत. दीदीला त्रास नको देऊ ना मग ती.
दीदी चहा बरोबर तो मेन लाईट.
अरे, ती भेते ना, तुला माहिती आहे ना.
तुला चहा देतच नाही मी रोज येता, काही गरज नाही.
हा.
नाही नाही नाही, मी घेतो, तरी पण घेतो मी.
ये किधर है गुड्डा?
गुड्डा उसके अंदर.
गुट्टा तिथे, ते गुट्टा तिथे,
हाँ, नहीं, उसको बाजू का है शायद, उधर के जो बॉक्स है ना, उसमें देखो.
गुट्टा तिथे, गुट्टा गुट्टा तिथे, गुट्टा
हा, त्याच्यामध्ये पाशील हळू.
हाँ इसके अंदर मिलेगा गुड्डा.
<laughs> पाशील.
गुड्डा इसमें भी है गुड्डा.
मारी भी है उसमें, वो भी है.
खारी हमारी
मारी बिस्किट.
खाली मी खाई.
हाँ, ये गुड्डा भी है,
गुड्डा.
गुड्डा, गुड्डे वाले गुड्डे, गुड्डे वाले गुड्डे.
गुड्डे वाले गुड्डे. हा हा, चल घे, चहा घे. ट्रे कुठं गेला ट्रे?
धीरे धीरे.
कलमा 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 कलमा.
चलो.
आता लाईट बंद होते, तुझीच समज.
हा, तू तू अद्दू, तू इथंच थांब, आम्ही लाईट बंद करतो. थांब इथं, थांब ना. अरे अदू, अदू म्हटलं तू थांब तिथं, आम्ही लाईट बंद करतो. नाही, आमच्या अगोदरच येऊन बसला तो. चल पाशील अदू, सांडला असता ना.
चलो छैया.
हा, चल घ्या, लागला आता. किती वाजले? पौन वाजला, पौन. हो, सकाळी उठत नाहीत मग हे मुलं.
सिरियल किती जुनी आहे पण.
हो, खूप आहे, 2000 मधली आहे, 2000.
कोण कोण हे सिरियल पाहत होतो लहानपणी, आम्हाला कमेंट करून.
हा, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगजा. मग चला, घे चहा. मुलं असे रात्र्यांना जागतात आणि सकाळी उशिरा उठतात. हे कामच कोणतं, रात्री चहा घेतात फक्त.
कामच काय आता इथे?
नाही बाई, मग ते बरं आता मम्मी नाही म्हणून, मम्मी असती तर
वॉल्यूम कमी कर ना.
अजून किती, 3-4 वाजेपर्यंत लुडो असतो आमचा.
ती लुडो रात्री 3-2:30 वाजता चहा, 3:30 वाजता चहा. नाही कानू, ताई, मी, आम्ही आपण सर्व जण, फक्त तुम्ही एक वेळा किती हे फक्त 2 वाजेपर्यंत थांबत होते, मग यांना झोप येत होती, हे झोपून राहत होते.
आता तर 1 वाजत आहे.
आमचं चालू होतं 3 वाजेपर्यंत आहे ना माई? 3 वाजेपर्यंत आम्ही लुडो खेळत होतो.
आधी रोज रडत होता.
आणि अद्विक अद्विक रोज रडत होता बिचार.
आता नाही रडत मी.
आताही रडतं.
अजून रडते तो
आता नाही रडत तो.
हा, हारला कीच रडते.
हारला की.
हारले की रडते.
आता लुडो खेळतं का?
चला आधी हे चला.
म्हणजे नाही, हे पाहता पाहताच जमते म्हणा.
नाही नाही नाही.
हो ना, एक गेम, एक गेम, एक गेम.
नाही ना, अर्ध लक्ष याच्यात असते, मग अर्ध लक्ष याच्यात असते.
बरं, 1 वाजत आहे ना.
काय होते?
कोणी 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 लहानपणी हे खाल्ले, हे पार्लेची कोण खाल्ले?
तुझ्या करता तू लहानच आहे अजून.
तू लहानच आहे ना.
सांगा सांगा, कोणी खाल्ले?
आमच्या लहान हे खूप जुने बिस्किट आहेत ते पार्लेजी, माहिती आहे का तुला? हो, आम्ही पण नव्हतो झालं त्याच्या अगोदरपासून आहे ते पार्लेजी बिस्किट.
बापरे.
ते काय म्हणतात त्याला, गांधी बाप्पूचे, गांधीच्या वेळेस आहे गांधी.
हा. हा.
गांधी बापू
टाटा प्रॅक्टिकली गाय दूध.
हा.
के वो बिस्किट.
कोणसे?
ये पार्ले जी.
किसके जमाने के?
गांधी जी के.
हा, नाही, एवढे नाही आहे, त्याच्या नंतरचे आहेत म्हणा.
गांधी जी के जमाने के पार्ले.
तरी आता मला वाटते 40-45 वर्ष होऊन राहिले ना.
दीपामी
हा
ज्यादा पण कम नहीं.
दीपामी दीपामी,
हा, जाता पण कमी नाही. हा, म्हणत होता तू?
लहानपणी कोणी कोणी हे पार्लेचे बिस्किट खाल्ले? तसं आता मी लहानच आहे, तुम्हाला माहित.
हा. हा, तर हे कोणी कोणी पार्लेजी बिस्किट खाल्लेले आहेत हे आमच्या अदूला कमेंट करून नक्की सांग जा.
अरे तुटलं.
हा, खा तू, खा.
बोल ना, मी जीनियस.
हा, <laughs> जी बोले जिनियस. बरं, चल घे. हा आहे तुझा चहा, माझा चहा नको घ्या, तुझा आहे दूध.
अरे हे छोटा आहे ना.
नाही नाही, हा माझा आहे, तो दूधवाला चहा तुझा आहे. हो, दूधवाला चहा घेत असा तू, छोटूसा आहे की नाही म्हणून. चल घे तुझा चहा. हो.
हो, सुरू झालं सिरियल. हा, शुरू हो गया रे भाई, डरना मना है.
डरता मना, जो डरता वो घर गया.
हो.
दीपावी.
हा.
दीपावी, दीपावी.
हो.
तेव्हा ना.
Ssshhh, koi hai.
दीपावी.
हा पिल्लू.
तेव्हा डरना मना है.
अरे बापरे, डरना डरना मना है.
डरना मना है.
सर्वात जास्त हात धरणार.
डरना मना है.
अभी ऐसे चिल्ला के भागेगा नहीं है. अच्छे से बैठो तो मैं एक बार 2 मिनट
फक्त नाही, फक्त आवाज येऊ दे एक वेळ टीव्हीचा चांगला, मग मजा येते त्याची.
नहीं नहीं, दीपा उसको ऊपर चार्जर लाने के लिए भेजो. जल्दी चार्जर.
चार्जर नाही, फक्त तो समोरच आला की नाही डायरेक्ट अंगावर घेऊन घेते, तोंडावर दबून दाबून दुबून झोपते.
दीपामी, दीपामी.
हा.
रोज ते तुम्ही एक
तू हा ना, तू तसाच आहे. लाईट बंद झाला की भेट की नाही, तू तसाच आहे. हा.
बरं बरं बरं, तू
हॉलची लाईट.
बरं चला चला, तू चहा बिस्किट खाऊन घे, आता आपण सिरियल पाहू.
खा, नको चहा तू.
लाव, सुरू करा.
दूसरी दुल्हन.
दुसरी तुला. आहा, चिल चिल की आवाज आहे रे बाई.
मैं आपको ये बता दूं कि ये जगह जाना जाता.
हम्म हम्म. मी आहे ना या दोघांना खूप मना करतोय भूताचे सिरियल पाहायसाठी, पण हे दोघं पण ऐकत नाही.
मी नाही वेळ.
हा, दोघं पण ऐकत नाहीत. आधू तर अजिबात ऐकत नाही, त्याला नाही म्हणून राहिली तरी ऐकत नाही तो. मामा हेच सिरियल लावा म्हणते, म्हणून या दोघांची फरमाईश हेच सिरियल पाहावं लागत आम्हाला. मला खरंच मला आधीपासून भीती वाटते.
दीपा मी लवकर झोपत असते तशी.
हा.
आप जल्दी सोती हो.
हा, मी लवकर झोपते ना, कारण मला भीती वाटते म्हणून. आणि हे पा, भीत आहे तरी पाहत आहे. आता एवढा एपिसोड पहा, याच्यानंतर पाहायचं नाही. हा हा, ठीक आहे.
हे झाल्यावर झोपून राहायचं.
हा, झोपून राहायचं आहे, लुडो खेळायचा.
नाही, लुडो लुडो.
काही लुडो नाही आता.
1 वाजला रात्रीचा.
सकाळी मग किती वाजता उठतो तू?
हो ना, उशिरा उठतो ना.
दीपा लुडो.
हा बरं, नंतर पाहू लुडो. एवढा एपिसोड पाहायचा ना, याच्यानंतर पाहायचं नाही. हा. हा? आता हँडवॉश कशाले? बस, काही नाही होत. तू हँडवॉशला हात लाव, झपके. काही नाही होत, काही नाही होत. पाहू दे हात कोणते खराब आहे. बस, काहीच नाही आहे, चल बस.
दीपा मी माझ्या हाताला लुडो.